माघ या महिन्याचं महत्त्व भगवान श्रीकृष्णांनी भागवत ग्रंथामध्ये एका ओवीत सांगितलेलं आहे. अध्याय नंबर एकतीस, ओवी नंबर चारशे त्रेसष्ट. देव म्हणतायत, तेथ वैराग्य माघ मासी जान, श्रद्धा अरुणोदयी नित्य स्नान, करिता होऊनी पावन, कृष्ण पदवी पूर्ण पावती. याचा अर्थ असा होतो की माघ महिन्यामध्ये, ह्या माघ महिन्याला वैराग्याचं महिना म्हटलेलं आहे. बघा, देवाच्या मार्गामध्ये, भक्ती मार्गामध्ये ज्ञान, भक्ती आणि वैराग्य हे तीन स्तंभ आहेत. वैराग्य अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्या ह्या बारा महिन्यापैकी माघ महिन्यालाच वैराग्य का म्हटलेलं आहे, तर या महिन्यामध्ये कडाक्याची थंडी असते आणि अशा थंडीमध्ये देव म्हणतात की पहाटे अरुणोदयापूर्वी, म्हणजेच सूर्योदयाच्या पूर्वी, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठून श्रद्धेनं प्रयागसारख्या तीर्थक्षेत्रावर स्नान जर केलं, म्हणजे गंगा स्नान केलं, तर नक्कीच आपलं वैराग्य वाढतं. कारण कडाक्याच्या थंडीमध्ये आपण शरीराचं भान न ठेवता, शरीराचे लाड न पुरवता देवासाठी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून थंड पाण्याने गंगा स्नान करणं हे वैराग्याचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी हे संदर्भ याच्यासाठी आलेला आहे की एकादश स्कंद म्हणजे जे नाथ महाराजांनी जे लिहिलेलं आहे त्या एकादश स्कंदाची तुलना भगवंताने या ठिकाणी कृष्ण म्हणजे गंगा, उद्धव म्हणजे यमुना आणि त्या दोघांमधलं जे ज्ञान आहे ते गुप्तरूपी सरस्वती असं वर्णन केलेलं आहे. आणि तिन्हीचा संगम ज्या ठिकाणी आहे ते म्हणजे प्रयाग क्षेत्र, गंगा यमुना सरस्वती. तसं या प्रयागमध्ये माघ महिन्यामध्ये स्नान करण्याचं फार मोठं महत्त्व असल्यामुळे या ठिकाणी त्याचा उल्लेख देवाने केलेला आहे की वैराग्याचं प्रतीक असलेला माघ महिना. म्हणून हे एकादश स्कंद जर श्रद्धेनं आपण वाचलं, पठन केलं, मनन केलं तर नक्कीच आपण कृष्ण पदवीला प्राप्त होतो, हेही या ठिकाणी देव सांगत आहे.